नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेला आहे एकदम झणझणीत आणि चटपटीत कांद्याचा ठेचा, म्हणजेच कांदा आणि मिरचीचा ठेचा. चला तर मग पाहू हा ठेचा कसा बनवला. इथे हा ठेचा बनवण्यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या पोपटी कलरच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या पोपटी कलरच्या मिरच्या तिखट नसतात म्हणून मी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला तिखटच हव्या असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये ज्या काळपट कलरच्या मिरच्या असतात त्या तुम्ही घेऊ शकता, दोन्ही मिक्स करून सुद्धा घेऊ शकता. आता इथे मी ह्या मिरच्या भाजण्यासाठी एक तवा घेतलेला आहे आणि ह्या तव्यामध्ये ह्या मिरच्या मी भाजून घेते. इथे थोड्याशा असे डाग पडेपर्यंत मी ह्या मिरच्या भाजून घेते. इथे गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवरती ह्या मिरच्या छानपैकी अशा भाजून घेते. आता ह्या मिरच्या भाजत आलेल्या आहेत, थोडेसे डाग पडलेले आहेत, त्यावेळेस मी त्याच्यामध्ये लसूण घातलेला आहे. इथे मी लसणाच्या दहा बारा पाकळ्या होईल एवढ्या घातलेल्या आहेत. आता इथे लसूण आणि मिरच्या भाजून झालेल्या आहेत. लसणाला सुद्धा छान असे डाग पडलेले आहेत. आता ह्याच तव्यामध्ये मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. इथे मी एक वाटी होईल एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे सुद्धा एकदम मीडियम फ्लेमवरती छान असे खरपूस भाजून घेणार आहे. इथे आता हे शेंगदाणे सुद्धा भाजलेले आहेत. मी हे शेंगदाणे बाहेर काढून घेते. इथे आता शेंगदाणे, मिरच्या, लसूण हे सर्व मी भाजून घेतलेलं आहे. आता मी हे सर्व चेचून घेणार आहे. त्यासाठी मी इथे खलबत्ता घेतलेला आहे. इथे माझ्याकडे हा खलबत्ता आहे तर मी हा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर दगडी असेल तर दगडी खलबत्त्यावरती सुद्धा चेचू शकता. इथे आता मी मिरच्या आणि लसूण याच्यामध्ये असं छान कुटून घेणार आहे. इथे ओट्यावरती मिरच्या कुटते वेळेस खूप आवाज होतो, त्यासाठी खाली तुम्ही नॅपकिन ठेवू शकता. नॅपकिन ठेवून चेचल्यानंतर बिलकुलसुद्धा आवाज येत नाही. आणि छान असे हे मी जाडसर असं थोडंसं चेचून घेते. इथे हे छान चेचून झालेलं आहे. इथे ही सर्व मिरची आणि लसूण चेचून घेतलेलं आहे. आता मी हे सर्व डिशमध्ये बाहेर काढून घेते. नंतर त्याच खलबत्त्यामध्ये मी ते शेंगदाणे घेतलेले आहेत ते चेचून घेते. हे शेंगदाणे थोडेसे जाडसरच चेचायचे आहेत. हे मिक्सरला जाडसर वाटले तरी चालेल, पण खलबत्त्यामध्ये छान असे जाडसर चेचून होतात, त्यामुळे तुम्ही खलबत्त्यामध्ये चेचून घ्या. आता हे शेंगदाणेसुद्धा जाडसर असे चेचून झालेले आहेत. मी आता हे एका डिशमध्ये काढून घेते. आता मी ठेचा बनवायला घेते. इथे ठेचा बनवण्यासाठी मी एक तवा घेतलेला आहे. तव्यामध्ये मी एक मोठा चमचा होईल एवढं तेल घातलेलं आहे. नंतर त्यामध्ये मी जिरे टाकले एक चमचा, अर्धा चमचा हिंग टाकला. हे सर्व तडतडल्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा घेतलेला आहे. एक मोठा कांदा छान लालसर होईपर्यंत असा परतून घेतला. हा कांदा परतून झाल्यानंतर जे मी चेचून ठेवलेलं मिरची आणि लसूण आहे ते त्याच्यामध्ये घातलं आणि छान असं परतून घेतलं. दोन मिनिटे असं परतून घेतलं. नंतर जो मी शेंगदाणे भाजून ठेवलेला कूट आहे तो कूट त्याच्यामध्ये घातला आणि हे छान असं हे सर्व मिक्स करून घेतलं. पूर्ण एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतलं.
आता हा ठेचा बनवून तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. मीठ घालून थोडंसं अजून परतून घेते, म्हणजे छान हे मीठसुद्धा ह्या ठेच्यामध्ये मिक्स होईल. आता इथे हा मस्त ठेचा बनवून तयार झालेला आहे. तुमच्याकडे जर काही भाजी नसेल तर तुम्ही हा ठेचा बनवून खाऊ शकता. हा भाकरीबरोबर खूप सुंदर ठेचा लागतो. इथे आता छान असा हा ठेचा बनवून तयार झालेला आहे. हा कांदा आणि मिरचीचा ठेचा खूप छान होतो. तुम्ही हा बनवून फ्रीजमध्ये ठेवला तर तो आठ दिवस छान राहतो. आणि शेंगदाणे कांदा असल्यामुळे हा बिलकुलसुद्धा तिखट लागत नाही, एकदम भाजीसारखाच लागतो. मग कशी वाटली तुम्हाला ठेच्याची रेसिपी? तुम्हीसुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.